नमस्कार, मी मयुरी आपल्या रेसिपी आणि व्लॉगमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? आज मस्तपैकी आपण आज कस्टर्ड बनवणार आहे. फ्रूट कस्टर्ड बनवायचं आहे आपल्याला. आणि फ्रूट कस्टर्ड करताना कोणती काळजी घ्यायची आहे ते आपण आज बघणार आहे व्हिडिओमध्ये. आणि फ्रूट कस्टर्ड म्हणजे आता उन्हाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळे थंडगार आता असं म्हणजे काहीतरी खाऊसं वाटतंय दुपारच्या टायमाला, म्हणून तर मस्त असं थंडगार आपण कस्टर्ड बनवायचं आहे. कस्टर्ड बनवायचे आपल्याला बनवायचे आहे, त्याच्यासाठी आपल्याला कस्टर्ड पावडर लागणार आहे. मी या ब्रँडची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तर 3 चमचे मी अर्धा कप ह्याच्यामध्ये दुधामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं आपण लम्स हे करायचे, तुम्ही बघू शकताय असं स्लरी टाईप करायचे आपल्याला, कुठेही गुठल्या नाही पाहिजे कस्टर्डमध्ये. आणि इथे दूध मी अर्धा लिटर तापायला ठेवलेलं आहे. फुल फॅट क्रीम दूध घ्यायचे, म्हणजे म्हशीचं दूध घ्यायचे आपण. म्हशीचं दूध घ्यायचं आहे अर्धा लिटर, चांगलं मस्त तापून घ्यायचं आहे. आणि तापून झाल्यानंतर यामध्ये साखर घालायची, अर्धी वाटी साखर घातले. जास्त गोड खात असेल तर तुम्ही 1 वाटी घालू शकता यामध्ये. आणि आता यामध्ये कस्टर्ड पावडर घालायचे आपण जे दुधामध्ये मिक्स केलेलं ते, आणि सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर आहे ना आपण कस्टर्ड पावडर ह्याच्यामध्ये घातलेलं आहे ते दुधाचं, तर ते आहे ना गुठल्या होतील, म्हणून तर सतत हलवत राहायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटामध्ये कस्टर्ड आपलं हे तयार होतं. हे बघा अजून व्हायचं आहे, अजून आपण 2 ते 3 मिनटं मिक्स करून चांगलं असं ढवळून घेऊया. आणि गरमागरम असं आपण एका बाउलमध्ये हे करून घ्यायचं आहे. आता हे आपलं कस्टर्ड आहे ते तयार झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी शिफ्ट करून घेते, म्हणजे गरम कढई आहे त्यामुळे एका बाउलमध्ये शिफ्ट करते मी. आणि हे थंडगार होऊन द्यायचं आहे. साधारण अर्धा ते 1 तास लागतं थंड व्हायला. आता जास्त प्रमाण आहे त्याच्यामुळे जर तुम्ही थोड्या प्रमाणात करत असलात तर लगेच म्हणजे थंड होईल. हे फॅन खाली ठेवायचं, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, रूम टेम्परेचरवरती आपल्याला थंड करून घ्यायचं आहे अर्धा ते 1 तासानंतर. आता मी आहे ना यामध्ये फ्रूट काय काय घेतले ते तुम्हाला सांगते. पेरू घेतले, काळी द्राक्षे घेतलेले आहेत यामध्ये, सफेद द्राक्षे आहेत थोडीशी, सफरचंद घेतलेले आहे यामध्ये अर्धा अर्धा पपयाची एक फोड घेतलेली आहे, कलिंगड घेतलेलं आहे, चिकू घेतलेला आहे ह्याच्यामध्ये एक चिकू घेतलेला आहे बिया काढून, डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. हे सर्व फ्रूट घेतलेले आहेत. आपल्याकडे जे फ्रूट अवेलेबल आहेत ते आपण ह्यामध्ये घालू. केळं पण ह्यामध्ये तुम्ही घालू शकता. माझ्याकडे जे फ्रूट अवेलेबल होते ते मी यामध्ये घातलेत. आता तो बाऊल छोटा पडत होता म्हणून मी परत कढईमध्ये ट्रान्सफर केलं आहे कस्टर्डला आणि एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण फ्रूट कट करून ठेवलेले आहेत ते आपण हे करायचे. ह्यामध्ये भाजलेले बदाम घातलेले आहेत ह्यामध्ये, म्हणजे थोडा क्रंचीनेसपणा येण्यासाठी मस्त असे बदाम लागतात ह्याच्यामध्ये भाजून, तुपात भाजलेले आहेत. वेलची पावडर घातलेली आहे एक 2 ते 3 चिमूट.
म्हणजे गोड आहे कस्टर्ड म्हणून त्याच्यामध्ये असं थोडंसं वेलचीचा फ्लेवर येण्यासाठी. आणि अगोदरच आपण फ्रूट आहे ना कापून नाही ठेवायचे, नाहीतर ॲपलचा कलर आहे ना चेंज होतं, पेरूचा वगैरे काळसर असे होतात. म्हणून तर कस्टर्ड थंड थंड करायला ठेवलं की मग आपण हे फ्रूट कापायचे हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये कस्टर्ड पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सर्व फ्रूट घालायचे, नाहीतर फ्रूट आहे ना असे शिजल्यासारखे होतील आणि त्याचा कलर पण चेंज होईल आणि कस्टर्ड खाण्यासाठी चांगलं लागणार नाही. ही काळजी घ्यायची आपल्याला. पूर्णपणे कस्टर्ड थंड झालेलं आहे, त्याच्यानंतर मग मी यामध्ये सर्व आपले फ्रूट कट करून घेतलेले ते घालायचे आणि थोडंसं असं पातळसरच क्रीमी टाईप असं कस्टर्ड असतं. यापेक्षा तुम्हाला जर जास्त घट्ट करायचं असेल तर तुम्ही कस्टर्ड अजून थोडंसं 5 मिनटं शिजून घेऊ शकता आणि किंवा फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता, म्हणजे थोडंसं ते घट्ट होईल. आता हे आपण थोडं अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतर मग आपण सर्व करायचं आहे. मस्त थंडगार एकदम असं कस्टर्ड तयार आहे आपलं फ्रूट कस्टर्ड. मस्त अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेली रेसिपी. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि अजून आपल्या चॅनलवरती नवीन नवीन रेसिपी आहेत त्या पण नक्की बघू शकताय. मस्त असे वरून भाजलेले बदाम होते आणि थोडेसे काळे मनुके ठेवलेले आहेत, तर त्यावरून मी थोडंसं गार्निश केलेलं आहे. मस्त असं कस्टर्ड तयार झालेलं आहे, एक नंबर झालेला आणि सर्वांना आवडलं कस्टर्ड केलेलं ते. आणि आता रमजान ईद पण येते, त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता कस्टर्ड म्हणून, तर एक स्वीट डिश म्हणून तर तुम्ही बनवू शकता.